अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. भयकंप या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, भयकंप सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी आभास. प्रकरण 11वे, जयदेव आणि उन्मार्गी. अजय कामावरून घरी परत आला तेव्हा बाबा घरी नव्हते. आई आणि मंजू बाहेरच्या हॉलमध्ये बसल्या होत्या. दोघींचे चेहरे जरासे चिंताक्रांत दिसत होते. पण तो ऑफिसमधून आल्यावर त्याला चहा, शॉवर हे झाल्याखेरीज कोणत्याही विषयावर, मग तो कितीही महत्त्वाचा, कितीही तातडीचा असला तरी कोणतीही चर्चा करायची नाही असा त्यानेच एक अलिखित नियम केला होता. शॉवरनंतर तो केस पुसत पुसत मधल्या खोलीत आला तेव्हा मंजू तिथे होती. केसांतून कंगवा फिरवता फिरवता तो म्हणाला, सांग आता काय झालं आहे? दुपारच्या डाक्याने गावाकडचं पत्र आलं आहे. पत्र वाचताच बाबा इतके रागावले, आम्हाला पत्र दाखवलं नाही, पत्रात काय आहे हेही सांगितलं नाही. संध्याकाळी येतो म्हणत गेले आहेत. तुला माहीत आहे, बाबांना गावचा उल्लेखसुद्धा नको असतो. बघू आता आले की त्यांना आता तनतन सहन होत नाही आणि आई सारखी त्यांची काळजी करीत असतात. वातावरण बिघडवायला तेवढं पुरं होतं. काहीही असो, पत्र वाचल्याखेरीज काही समजणार नाही. चल, मी येतो आईकडे. गावाकडचा जुना वाडा, त्या आठवणी आता किती धुसर झाल्या होत्या. आता त्याला उमगलं की त्याने गावाकडच्या वाड्यात त्याच्या आयुष्याची पहिली जी काही 10-11 वर्षे घालवली होती त्याच्यात आनंदाचे प्रसंग फार फार थोडे होते आणि एक प्रकारच्या बचावाच्या नैसर्गिक प्रक्रियेने अप्रिय प्रसंग विस्मृतीत लोटले गेले होते.
त्याला जे स्पष्टपणे आठवत होतं ते बाबांचं आणि आजोबांचं शेवटचं भांडण. तसा भांडणाचा विषय किंवा कारण त्याच्या बालमनाच्या समजा पलीकडचं होतं. शिवाय बाबा आणि आजोबा यांचा वादविवाद झाला नाही असा एकही दिवस उलटत नव्हता. पण त्या दिवशीचा नूर काही वेगळाच होता. बाबा शेवटी संतापाने दार दान दिशी आपटत खोली बाहेर पडले होते आणि लगोलग त्यांनी सामानाची बांधाबांध सुरू केली होती. 27-28 वर्षांपूर्वीचा म्हणजे 1960च्या सुमाराचा काळ. आयुष्य आता इतकं महाग नसलं तरी स्वस्त खासच नव्हतं. त्या सुरुवातीच्या कठीण दिवसांबद्दल बाबा कधीही काहीही बोलत नसत. पण त्या दिवसात नावाला, श्रमाला, प्रामाणिकपणाला काही किंमत होती. बाबांचा चाणाक्षपणाही उपयोगी पडला. 61च्या महापुराच्या आपत्तीनंतर जमिनींचे चढते भाव त्यांनी पाहिले होते. आईचे दागिने विकून त्यांनी गावाच्या खूप बाहेर 12-14 आण्यांच्या भावाने प्लॉट खरेदी करून ठेवले होते. ती गुंतवणूक सर्वात फायदेशीर ठरली होती. 3 वर्षांपूर्वी ते खाजगी नोकरीतून निवृत्त झाले तेव्हा त्यांच्या मालकीचे 2 मोठे ब्लॉक होते. इतर बचतही चांगली होती. अजयला त्याच्या तांत्रिक शिक्षणात कुठे कमी झालं नव्हतं. विशेष म्हणजे अजय कमावता झाल्यापासून त्याने घरातलं सर्व लक्ष काढून घेतलं होतं. अजयचं लग्न होताच घराचा सर्व कारभार, हक्क, सत्ता आणि जबाबदाऱ्या सुनेच्या हाती सोपवल्या होत्या. एकेकाळी बाबांचा स्वभाव तापट असेलही, पण आता तो बराच निवळला होता. शिवाय कर्तबगार माणसाला काही मनाजोगतं झालं नाही तर रागावण्याचा हक्क आहे हे अजय मान्य करीत होता. बाबा रात्री 8:15ला, ही त्यांची रोज रात्रीची जेवणाची वेळ, ते परत आले. हॉलमध्येच अजय होता. हुश्य करीत त्याच्या शेजारी बसले. खिशातून पाकिट काढून त्याने ते अजयच्या हातात दिले. पत्र आजोबांच्या नावाने होते, पण दुसऱ्या कोणीतरी लिहिलं होतं. ते खालच्या थरथरत्या अक्षरातल्या सहीवरून समजत होतं. बाबांचं वय 63 म्हणजे आजोबांचं वय कमीत कमी 84 असणार, एखाद्या वेळी जास्तच. चिरंजीव शंकरराव यास अनेक उत्तम आशीर्वाद. तुम्ही आपले घर सोडून गेल्याला आता 25च्या वर वर्षे होऊन गेली. मी पत्राद्वारे तुमच्याशी संपर्क साधण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण तुम्ही तिकडे सतत दुर्लक्ष करीत आला आहात. आपले नाते पितापुत्राचे आहे. एकमेकांसंबंधी प्रेम, आपुलकी, आदर नसला तरी ज्या घराण्यात तुम्ही जन्म घेतलात त्या त्या घराण्याचे ऋण काही प्रमाणात फेडण्याची तुमची जबाबदारी आहे.
आता माझ्या वयाची 80 वर्षे उलटून गेली आहेत. केव्हा काय होईल याचा भरवसा नाही. तुमचीही साठी उलटून गेली असेल आणि काही नोकरी व्यवसाय केला असलात तर आता त्यातून निवृत्त झाला असाल. निवृत्तीनंतरचे उर्वरित आयुष्य तुम्ही आमच्या गावात तुमच्या वाडवडिलांच्या वास्तूत घालवावे अशी माझी इच्छा आहे. माझ्याकडून तुम्हाला एखादा अधिक उन्हा शब्द बोलला गेला असण्याची शक्यता मी नाकारत नाही, पण एकाच वंशातल्या एकाच रक्ताच्या लोकांनी अशा मानापमानाच्या कल्पना जिवारी लावून घेऊ नयेत. थोडीशी देवाणघेवाणीची, विसरण्याची, दुर्लक्ष करण्याची मनाची तयारी ठेवायला काय हरकत आहे? आता त्या घटनेला पाव शतक ओलांडून गेले आहे. हलक्या अंतरावरून त्या खरोखरच इतक्या महत्त्वाच्या वाटतात का? माझी खात्री आहे, तडजोडीसाठी मी चार पावलं आपण होऊन पुढं टाकली आहेत. तुम्हीही सुज्ञपणे विचार करून माझी ही सूचना स्वीकाराल. झालं गेलं विसरून जावं ह्या उक्तीप्रमाणे वागावं. तुमच्या होकारार्थी पत्राची वाट पाहत आहे. सूनबाई, नातू, नातसून व पंतू यांना अनेक आशीर्वाद. कळावे. आपला महादेवशास्त्री चिंतामणशास्त्री गरुड. पत्राने बाबांना राग का आला होता हे अजयला सहज समजलं. या साळसूद शब्दांखाली उपरतीचा गंधही नव्हता. उलट एक गर्भित धमकी होती. बाबांना ती झोंबलेली असणार. बाबा, जेवण झाल्यावर आपण यावर बोलू, म्हणजे तुमची इच्छा असली तर. तुम्ही उद्या म्हणत असलात तर उद्या. बाबा सोफ्यावर मागे टेकून डोळे मिटून बसले होते. अजयला जाणवलं, कितीतरी दिवसात तो प्रथमच आपल्या वडिलांकडे इतक्या जवळून आणि इतकं बारकाईने पाहत होता. त्यांच्या अंगाखांद्यावर खेळल्याच्या, कोणत्याही अडचणीत संकटात विश्वासाने त्यांच्याकडे वळल्याच्या कितीतरी आठवणी मनात दाटून आल्या. त्याला बाबांबद्दल प्रेम वाटलं नव्हतं का? वाटत होतं. त्याने त्यांना शब्दाने वा कृतीने कधी दुखावलं नव्हतं. त्यांच्या मोठेपणाचा मान राखला होता. स्वतःच्या प्रेमाचं कधी प्रदर्शन केलं नसेल, पण शब्दांपेक्षा कृती बोलकी होती. बाबांनी चालू दे, चालू दे, हरकत नाही, असा डाव्या हाताने आविर्भाव केला. आतून जेवणासाठी हाक आली. जेवणानंतर अजयचा मुलगा काही वेळ टीव्ही समोर घोटाळला. अजयने मानेने एक खून करताच तो आत त्याच्या खोलीकडे गेला. ते दोघं खोलीत एकटेच राहिले. आजोबांचं पत्र टिपवायवरच होतं. त्यावर बोटं आपटत अजय म्हणाला, बाबा, आत्तापर्यंत आजोबांची बरीच पत्रे आली आहेत तुम्हाला. तुम्ही ती सरळ फाडून कचऱ्याच्या टोपलीत टाकत होतात. मग याही खेपेस तसंच का नाही केलं? कारण यावेळचं पत्र वेगळं आहे. कशा अर्थानं? आत्तापर्यंत त्यांच्या पत्रात फक्त औपचारिक चौकशी आणि कोरडे निरर्थक आशीर्वाद असायचे. या पत्रातल्या धमकीचा सूर तुला जाणवला नाही? पण तुमच्यावर कसली सक्ती नाही ना? त्याच्याकडे एक संदिग्ध नजर टाकीत बाबा म्हणाले, तू तुझ्या आजोबांना मुळीच ओळखलं नाहीस. खरं आहे, मला तर ते कसे दिसत होते हेही आठवत नाही. देवाची कृपा समज. बाबा, तुम्हाला एक विचारू का? सांगण्यासारखं असेल तर सांगा. घरदार सोडण्यासारखं अतिरेकी पाऊल उचलायला काय कारण झालं? काही काही गोष्टींचा उच्चार करू नये अजय. मी एवढंच सांगतो की तुझे आजोबा निखालस दृष्ट स्वभावाचे होते. कदाचित मालमत्तेच्या निर्वानिर्वी संबंधात त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं असेल. तो वाडा आणि सर्व प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे ना, त्यात तर त्यांना काही ढवळाढवळ करता येत नाही ना. अजय, मला एक समजत नाही, तुला स्वतःला उत्तम नोकरी आहे, पुढचे प्रॉस्पेक्ट चांगले आहेत, शिवाय मी तुझ्या मागे उभा आहे. एकाएकी त्या गावाकडच्या त्या पडीक कवडी किमतीच्या वास्तूबद्दल तुला एवढं कुतूहल का? बाबा, प्रश्न पैशांचा नाही. आजोबांच्या पत्रावर मला तरी खरोखरच वाटतं त्यांच्यात काहीतरी बदल झाला आहे. माझी सूचना आहे की तुम्ही त्यांची निदान भेट तरी घ्या. पण तुझ्या आजोबांची तशी इच्छा नाही. हा निव्वळ एखाद्या उंजरा मांजराचा खेळाचा प्रकार आहे. असं कसं म्हणता? तो नवलीनं म्हणाला. तुला त्याची काय माहिती आहे अजय? मी खरोखरीच गावाला यायला हवं अशी त्यांची इच्छा असती तर त्यांनी मला असं स्वतंत्र राहूच दिलं नसतं. नाना मार्ग नाना क्लुप्त्या वापरून त्यांनी मला तिकडे जायला भाग पाडलं असतं. माझ्या विरोधाला काही अर्थ नाही अजय. जरा वेळ थांबून बाबा म्हणाले, अजय, काही काही गोष्टी तुला केव्हा ना केव्हा कळायलाच हव्या होत्या. या पत्राने आपोआपच एक संधी आली आहे.
आपल्या घराण्यात फार फार पूर्वीपासून दोन अगदी परस्पर विरोधी प्रवृत्तींचा मिलाप झाला आहे. पांढरी शुभ्र आणि काळी कुट्ट या दोन नेहमी स्वतंत्र राहिल्या आहेत. त्या एकमेकीत मिसळून त्यांचा रंग करडा कधीही झाला नाही. संपूर्ण पांढरा किंवा काळा मनोवृत्तीला, महत्वाकांक्षांना, विश्वासाला पांढरा व काळा असे केवळ संकेतात्मक शब्द आहेत. चांगला वाईट, पाप पुण्य, दिवस रात्र, दोन सैतान हा विशेष सर्वत्र आहे. सदा सर्व काळ चालत आलेला आहे. ते पुन्हा एक मिनिट गप्प झाले. अजय, मला एक थोरला भाऊ होता, माझ्यापेक्षा 4-4.25 वर्षांनी मोठा. त्याच्या वडिलांचा अगदी लाडका. आमच्या दोघांच्यात जराही शारीरिक साधर्म्य नव्हतं. आम्ही भाऊ भाऊ आहोत हे सांगूनही त्यावर कोणाचा विश्वास बसला नसता. शरीराप्रमाणे स्वभावही अगदी वेगळे होते, परस्पर विरोधी होते. मगाचंच लेबल लावायचं झालं तर पुरुषोत्तम पुरुषा काळा होता, अशी व्याजोक्ती आहे. पहा, आपल्याकडे सर्वांनाच देवांची नावं ठेवतात, पण बहुतेक साधी माणसं असतात, पण काही राक्षस असतात, हैवान असतात. पुरुषा त्यांच्यापैकी होता. मांजरीला 4-5 पिल्लं झाली तर त्यातल्या 3 माद्या बुडवायचं काम तो हौसेनं करायचा, पण ती पिल्लं तो हाल हाल करून मारायचा. टोळ कीटक पकडून त्यांच्या कमरेला दोरा बांधून त्यांना गरगर फिरवायचा आणि मग ते थकले की त्यांचे एक एक पंख उपसून काढ, एक एक पाय उपसून काढ, हा त्याचा नेहमीचा खेळ. तुझ्या आजोबांचा तो लाडका होता. एवढ्यावरून त्या दोघांच्या संबंधात जे काही समजायचं असेल ते समज. लहानपणचे दिवस आठवले की अंगावर अजूनही काटा येतो. पुरुषापासून माझं रक्षण करायला वाड्यात कोण होतं? आईची बिचारीची तोंडातून ब्र काढायचीही हिंमत नव्हती. सर्व गडी माणसं पुरुषाला वचकून असत, ते त्याला भीत असत. केवळ तो थोरल्या मालकांचा लाडका एवढंच कारण नव्हतं, त्याच्या फिकट काचेसारख्या निर्विकार डोळ्यात असंच काहीतरी विलक्षण होतं. मोलकर्णीच्या 9-10 वर्षांच्या एका मुलीला त्याने माझघरातल्या एका मोठ्या कपाटात 2 तास कोंडून ठेवलं होतं. तिच्या हातनं काहीतरी पाणी उडाल्याचं निमित्त झालं वाटलं. शेवटी तिला त्याने सोडली तेव्हा ती भीतीने अर्धमिली झाली होती, पण थोरल्या मालकापर्यंत यातला एक शब्दही गेला नाही. अशा पुरुषाच्या हुकमतीखाली मी दिवस रात्रीचा 24 तास होतो. ती 3-3.5 वर्ष म्हणजे शुद्ध नरकवास होता. आमची खोली वरच्या मजल्यावर होती, जुन्या वळणाची खोली, 2 घडवंच्या आणि भिंतीचं 2 मोठी कपाट. खोलीबाहेरच्या बोळात तेलाची मिनमिनती लहान ती चिमणी असावी. रात्रीची जेवणं झाली आणि झोपायला वर जायची वेळ झाली की माझ्या छातीत धडधडायला लागायचं.
पुरुषाबरोबर असल्याशिवाय माझी एकट्याने वर जाण्याची हिंमत नव्हती आणि तो बरोबर असला तरी केव्हा काय खोडी करेल याचा नेम नव्हता. एकदा त्याने जिन्यातच चिमणी फुंकून मालवली होती. मी मागे वळलो. खालच्या पायरीवर तो उभा होता. डोळ्यावर कुठून तरी प्रकाशाची तिरीप पडली असावी, कारण ते चांदीच्या नाण्यांसारखे चमचम करीत होते. माझा सक्का थोरला भाऊ, पण त्याचीच मला जीवापाड भीती वाटत होती. काहीतरी ओरडत, अडखळत, ठेचाळत मी कसा तरी वर गेलो. खिडकीचा अस्पष्ट चौकोन उजळला होता. खिडकीचे लोखंडी गज हातात घट्ट पकडून धापा टाकीत उभा राहिलो. जरा वेळाने खोलीत कोणीतरी आलं. पुरुषाच होता, पण हातापायावर सरपटत येत होता. डोक्यावर काहीतरी फडकं टाकलं होतं. अगदी माझ्या पायापर्यंत आला आणि मग एकदम भो करीत उभा राहिला. भित्री बागोबाई, तो मला चिवडत म्हणाला. हा व्रात्यपणा नेहमीचाच, पण तो 10-10.5 वर्षांचा झाला तेव्हा त्याच्यात आणखी काहीतरी बदल, वाईट बदल होताना मला दिसत होते. तुझ्या आजोबांच्या खोलीत त्यांच्याबरोबर असा तो बराच वेळ असायचा. मला त्याची जास्तीत जास्त भीती वाटायला लागली होती. रात्रीचा मी डोक्यावरून पांघरून घेऊन झोपायला शिकलो होतो. पुरुषा झोपेत बडबडायला लागला होता, पण तो झोपेतला त्याचा आवाज वेगळा वाटायचा. जरा खालचा, जरा खदखदणारा, आणि तो जे काही बोलायचा ते सर्वच मला समजत नसे. मी 8-8.25 वर्षांचा असताना पुरुषोत्तम वारला. त्याचं वय 12-13च्या दरम्यान होतं. मला कोणीही काही सांगितलं नाही. ते वय कोणीही हिशोबात घेण्यासारखं नव्हतं. त्या दिवसात बालमानसशास्त्रज्ञाला कवडीची किंमत नव्हती. जगाच्या समुद्रात तुम्ही फेकले जात आहात, तरा तरा, नाहीतर बुडून मरा. गडी माणसांच्या कुजबुजण्यावरून मी मनाशी जी काही अर्धवट हकीकत तयार केली ती अशी होती. मागच्या अंगणाच्या पडवीत ते दोघे, तुझे आजोबा आणि पुरुषा, रात्रीचे गेले होते. तसे अनेकदा जात असत. तिकडं कोणीही फिरकायचं नाही अशी गडी माणसांना सक्त ताकद होती. ते ते काय करत असत याची कोणालाही कल्पना नव्हती. पण रात्रीच्या अंधारात आडबाजूला नजरेआड होणाऱ्या गोष्टी चांगल्या कशा असतील? नोकरांच्या खोल्या मागच्या बाजूस आहेत. सर्वच जण काही झोपलेले नव्हते. त्यांच्या सांगण्यात काही अतिशयोक्ती असेल, पण सत्याचा काही ना काही अंश असलाच पाहिजे. कारण पुरुषाचा मृत्यू ही सत्य घटना होती. पडवीत कोणाला हिरवट निळसर प्रकाश दिसला, कोणाला ओरडण्याचा आवाज आला. पुरुषाच्या आवाजातली आर्त किंकाळी ऐकू आली. त्या मागोमाग तुझे आजोबा पडवीतून घाईघाईने बाहेर पडले. आपल्या मागे त्याने दाराला कुलूप घातलं. जवळजवळ पळतच ते मागच्या दारातून आत शिरले. त्यांच्या खोलीतला दिवा बराच वेळ जळत होता.
स्वतःशी त्यांचं काहीतरी पठण चाललं होतं. जवळजवळ तासाभराने ते खाली आले. त्यांच्या हातात पिशवी होती. ते पडळीत गेले. 15-20 मिनिटांनी ते बाहेर आले आणि त्यांनी गड्याला हाका मारल्या. थंड आणि कठीण आवाजात सांगितलं की पुरुषाला अपघात झाला आहे, त्याचा मृत्यू झाला आहे, त्याच्या अंत्यविधीची तयारी करा. एवढंच. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.